त्या प्रकरणानंतर पूर्ण महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर आज बीड जिल्हा देखील कडकडीत बंद या ठिकाणी पाहायला मिळतोय. अनेक आंबेडकरी आणि अनुयायी या ठिकाणी बीडमध्ये निदर्शने करताना पाहायला मिळत आहेत. आपल्या सोबत आहेत, नेमकं त्यांच्या काय भावना आहेत ते जाणून घेऊया. काय सांगाल, जो परभणीमध्ये प्रकार झालेला आहे, निदर्शने करतायत, पूर्ण महाराष्ट्र बंद आहे, काय तुमची मागणी असणार, काय सांगाल?
काल परवा जी परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीचा जो विटंबना करण्यात आली आणि त्याच्यानंतर पोलीस प्रशासनानं ज्या अमानुष पद्धतीनं कोम्बिंग ऑपरेशन करून आंबेडकरी अनुयायांना अमानुष मारहाण करून त्यांच्यावर अदखलपात्र गुन्हे दाखल करण्यात आले आणि पोलीस कस्टडीमध्ये सोमनाथ काय नाव त्याचं, सूर्यवंशी या युवकाचा, आंबेडकरी युवकाचा त्या ठिकाणी हत्या झाली असं आम्ही या ठिकाणी मानतो की पोलीस प्रशासनाच्या दबावामुळं, पोलीस प्रशासनाच्या मारहाणीमुळं एका आंबेडकरी कार्यकर्त्याचा बळी जात असेल तर ज्या पोलिसाने, ज्या अधिकाऱ्याने हे कोम्बिंग ऑपरेशन राबवलं त्याचं निलंबन झालं पाहिजे, तो तात्काळ बडतर्फ केला पाहिजे, त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. याच्यासाठी आजचा हा महाराष्ट्र बंद आहे आणि या महाराष्ट्र बंदमध्ये आम्ही बीड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी बीड शहरामध्ये शांततेच्या मार्गाने बीड शहर बंद करत आहोत. आमची मागणी आहे की तात्काळ कोम्बिंग ऑपरेशन करणारा तो जो अधिकारी आहे याचं निलंबन करण्यात यावं व त्याच्यावर तीनशे दोन सारखा खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे तुमची या प्रकरणावर, काय सांगाल?
परभणीमध्ये जी काही घटना घडली ही काही पहिली घटना नाही. या ठिकाणी जातीवादी मानसिकतेचं सरकार आल्याच्या नंतर हे पोलीस प्रशासनाला आपल्या हाताशी धरून या ठिकाणी सतत महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना केली जाते. त्याच पद्धतीने परभणीमध्ये सुद्धा बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर असलेलं जे काही संविधानाची प्रतिकृती होती त्याची तोडफोड केली आणि ती तोडफोड झाल्याच्या नंतर त्या व्यक्तीला मनोरुग्ण म्हणून असं डिक्लेअर करण्यात आलं. परंतु सगळ्या ठिकाणचे जे विटंबना करणारे लोक हे मनोरुग्ण नसतात, हे जाणीवपूर्वक सत्ताधारी लोक त्यांना हाताशी धरून ही विटंबना करतात आणि आंबेडकरी जनतेला रस्त्यावर आणायचं काम करतात. त्या ठिकाणी ज्यावेळेस आंदोलन केलं परभणीमध्ये त्यावेळेस एक गावगुंडांना सुद्धा पोलिसांनी सोबत घेतलं आणि एक सेवक सिंग नावाचा एक कार्यकर्ता हा गावगुंड आहे त्याला हाताशी धरून आंबेडकरवादी कार्यकर्त्यांना अमानुष पद्धतीने मारलं आणि पोलीस कस्टडीमध्ये तिथल्या पोलीस अधिकाऱ्याने हा जो सोमेश्वर सूर्यवंशी आहे त्याचा खून करण्यात आला आहे. तीनशे दोनचा गुन्हा दाखल तिथल्या पोलीस अधिकाऱ्यावर व्हायला पाहिजे, त्याला तात्काळ बडतर्फ करून त्याला अटक केली पाहिजे, आमची मागणी आहे. त्याचबरोबर बीडमध्ये सुद्धा
मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी देखील कारवाई करणार असल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. काय
मुख्यमंत्री हा बुरखा घालणारा माणूस आहे, मुख्यमंत्री आपल्याला सगळ्याला माहिती आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जातीवादी वातावरण पेटवण्याचं काम मुख्यमंत्री फडणवीस करत आहे. याच्या आधी सुद्धा भीमा कोरेगाव या ठिकाणी जी दंगल घडून आणली ती मिलिंद एकबोटे आणि संभाजी भिडे या लोकांनी त्या ठिकाणी दंगल घडली. त्यानंतर बीड आणि अनेक ठिकाणी काही कार्यकर्त्यांचे घरं जाळले, याच्या मागे सगळे संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटेचा हात आहे. आणि दुसरी गोष्ट, आता एक तारखेला एक जानेवारीला भीमा कोरेगावमध्ये मोठं कार्यक्रम होणार आहे आणि त्याच्या आधीच या ठिकाणी महाराष्ट्रभर जातीवादी वातावरण तेढ निर्माण करण्याचं काम इथलं प्रशासन करत आहे, शासन करत आहे. हे सगळे जातीवादी आहेत. म्हणून आमच्या या बीड शहरामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा स्वयंस्फूर्त लोकांनी बंद ठेवलेला आहे. आम्ही शांततेचा आवाहन सगळ्याला करत आहोत. कोणी कोणाला त्रास देणार नाही, कोणाच्या दुकानावर कोणी दगड मारणार नाही. जाणीवपूर्वक काही मानव मनुवादी लोक याच्यामध्ये घुसून दगड मारू शकतात. आंबेडकरवादी लोकांना नेहमीच बदनाम करायचं काम हे मनुवादी लोक करत आहेत. म्हणून आम्ही बीडच्या वतीने सुद्धा या सगळ्या घटनेचा निषेध करतो आणि परभणीमध्ये जो शहीद झालाय त्याला आमच्या बीडच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो.
नक्कीच यामध्ये काय सांगाल, भावना व्यक्त करतायत, काय मागणी असणार आहे या प्रकरणामध्ये, काय सांगाल?
चार पाच दिवस झालं परभणी बंद आहे आणि तिथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे भारताचं संविधान लिहिलेलं आणि या संविधानामुळेच आज तुम्ही आम्ही आहोत. जे काय बोलतो हे फक्त संविधानामुळे बोलतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान आहे म्हणून सगळे आपल्याला अधिकार आहेत आणि त्या संविधानाची विटंबना केली जाते. त्यामुळे मी त्या व्यक्तीचा मी जाहीर निषेध करतो आणि परभणीमध्ये जे गुन्हे दाखल पोलिसांनी केलेले आहेत ते गुन्हे मागे घेण्यात यावे आणि आमचा एक भीम सैनिक तिथं पोलीस स्टेशनमध्ये मरण पावलेला आहे, त्यालाही न्याय भेटावा. आणि मला ज्या वेळेस पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे, तिथं कोमिंग ऑपरेशन केलेलं आहे, मला नाही वाटत हे पोलीस असतील म्हणून हे नक्कीच गुंड असणार आहेत, त्यांच्यावर सुद्धा ही कारवाई झाली पाहिजे एवढीच मी मागणी करतो. थांबतो. जय भीम.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर पूर्ण महाराष्ट्र बंद आहे. त्यामध्ये बीडमध्ये देखील भीमसैनिकांनी आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेल्या आहेत. नेमकं आता यापुढे सरकार कशा पद्धतीने निर्णय घेतं, परभणीच्या त्या सगळ्या घटनेवर काय नेमकं तोडगा निघतो हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.